मध्ये जळगाव जिल्ह्यात आणि प्रामुख्यानं मुक्ताईनगर तालुक्यामध्ये चक्री पन्नी दारू गुटखा या संदर्भामध्ये मोठी तस्करी होते आणि दोन नंबरचे धंदे चालू आहेत असं मी आदरणीय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मांडलं होतं आणि देवेंद्रजींनी मला सांगितलं होतं की पुरावा द्या मग आता खरं म्हणजे सगळे पत्ता दिला नंबर दिले माहिती दिल्यानंतर पुरावेची काय गरज आहे पण तरीही पेन ड्राईव्ह घेऊन आपल्या या अंतुर्ली फाट्यावर परिवर्तन चौकामध्ये अन्यान्य ठिकाणी जे काही उद्योग या ठिकाणी सुरू आहेत ते सगळे पुरावे निश्चिमय गृहमंत्र्याकडे पाठवले पण विधानसभेचं सत्र सुरू असताना फक्त हे धंदे बंद झाले आणि नंतर आता राजरोसपणे सगळेच्या सगळे धंदे दोन नंबरचे गुटक्याचे पंनी दारूचे केमिकलयुक्त अशा स्वरूपाचे ते मिळतात एका प्रकारचं पॅकेट वगैरे ते विमल गुटखा हे सगळेच्या सगळे आता राजरोसपणे सुरू आहे आणि ज्या ठिकाणी पोलिसांकडे तक्रार केली तर पोलीस आता समजा इथली ए पी एम मोहिते पाटील आहेत त्यांच्याकडे तक्रार केली की मोहिते लगेच त्या दोन नंबरवाल्यांना कळवतात अशी आमची माहिती आहे आणि मग ते दोन नंबरवाले ते पत्रकारांना धमकी देतात की तुम्ही कळवलं का तुम्हाला बघून घेतो जरा ज्याने व्हिडिओ टाकला त्याला धमकी देतात आणि स्वतः पोलिसच त्यांना मं माहिती देतात की बा पत्रकार आम्हाला सांगतात मामाल कार्यवाही करावी लागेल नासाभो विधानसभेत मांडता मामाल कार्यवाही करावी लागेल हप्ता घ्यायच्या वेळेस त्यांना परवानगी लागत नाही पण बंद करायच्या वेळेस बाकी असे उद्योग करता येतात आणि हे सगळे उद्योग बंद करण्यासाठी आम्ही वारंवार प्रयत्न करतो सामान्य नागरिकांच्या तक्रारी माझ्याकडे येतात परंतु शासन कार्यवाही करत नाही शासन दोन नंबरवाल्यांना आणि गुटकेवाल्यांकडून हप्ते घेण्यामध्ये मसगूल आहे लोकप्रतिनिधी काही कार्यवाही करत नाही यामध्ये उलट काही ठिकाणी असं दिसतंय की सत्ताधारी पक्षाच्याच काही लोकांचे हे अड्डे आहे आणि हे अड्डे असल्यामुळे इथले पोलीस इन्स्पेक्टर किंवा डी एस पी या संदर्भातले काही कारवाई करत नाही विधानसभेमध्ये मी यांना म्हटले की एक एक कोटी रुपये दोन दोन कोटी रुपयेपर्यंत जिल्हाभरातून हप्ता डी एस पीपर्यंत जातो अशी माझी माहिती आहे पण त्यामध्ये दोन कोटी असोत का एक कोटी असोत तर रस्पणे जात असतील तरी ते धंदे बंद करण्याच्या संदर्भामध्ये बाकी जळगाव जिल्ह्यातले पोलीस यंत्रणा काहीही काही नाही अकार्यक्षम पोलीस यंत्रणा आहे वरिष्ठांपासून संरक्षण आहे असं चित्र दिसतं आहे आणि तर राजरोसपणे हप्तेखोरी चालू आहे लूट चालू आहे दरोडे चालू आहे आणि या माध्यमातून जळगाव जिल्ह्यातली कायदा सुव्यवस्था एकंदरीत भंगभावलेली आहे तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी